तर पब्लिक कसं काय, मजेत ना? तर आज मी एका शोला जातोय आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की मी जातोय कुठे. कसं आहे ना पब्लिक, लाईफ में अगर कुछ बनना है ना तो ट्राय तो करना पड़ेगा बॉस, पब्लिक के सामने जाना पड़ेगा. आणि असं तसं मी शर्ट घातलेला आहे आणि मस्तपैकी चहा पितोय. तर शर्ट कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा.
इंट्रोडक्शन व्हिडिओ झाला असेल तर तुम्हाला काय वाटतं, कसा होईल रॅप आपला? तर मी पहिलाच प्रयत्न आहे माझा आणि त्या ठिकाणी आता कितीही प्रयत्न केला ना तुम्ही तरी तिथं गेल्यानंतर एक वेळ अशी होती की त्या ठिकाणी तुम्ही स्टक होता. म्हणजे मी एक दोन वेळा बऱ्याच ठिकाणी केलं आहे, मी विसरून जातो. त्याच्यामुळे मी आता ठरवलं आहे की पाहून का असे ना, बट चांगलं रिप्रेझेंट करायचं आहे. Marathi legends जे आहे ते तुम्हाला माहिती की लॅटेंटचा जो शो होतो समय रैनाचा फेमस, त्याच धर्तीवर मराठीमध्ये आता स्टार्ट झालं आहे आणि हा पहिला शो आहे. त्याच्यामुळे हिट जाईल आणि जर हा हिट गेला तर मग येणारे सगळे एपिसोड हिट जातील. त्यामुळे एक चान्स चांगला आहे, चांगला रिप्रेझेंट करायचं स्वतःला. तसे लाईट कमी जास्त होते, आता ओके दिसत असेल. तर आता मी मेट्रोने निघालो आहे. 5:30चा टायमिंग आहे आणि 5:30पर्यंत टायमिंग या ठिकाणी पोहोचायचं आहे. चलो फिर मिलते वहाँ पे. मी आता येऊन पोहोचलोय मेट्रो स्टेशनला आणि इथून मला सिव्हिल कोर्टला जायचं आहे आणि तिथून अंडरलाईन मंडईला जावं लागेल, कारण की मंडईपासून एक चालण्याच्या अंतरावर आहे आपलं जे शोचं ठिकाण आहे त्या ठिकाणी.
तर जेव्हापासून समय रैनाचा लॅटेंटचा शो हिट झाला आहे तेव्हापासून बऱ्याच लोकांना वाटतं की आपण पण शोमध्ये जायला पाहिजे आणि तसंच मलाही वाटत होतं आणि मी पण रजिस्ट्रेशन लिंक शोधत होतो. बट आताच मराठीचं हे स्टार्ट झालं आणि त्याचं रजिस्ट्रेशन लिंक पण भेटली आणि त्यातल्या त्यात जे फॉर्म वगैरे भरून सबमिट पण केला आणि सिलेक्शन पण झालं. तर टोटल 10 कंटेस्टंट आहेत, त्यांनी आम्हाला डेट वगैरे टाईम सगळं दिलं होतं आणि किती वाजता सुरू होईल काय, आणि मग त्याच्यानुसार मी निघालो.
तर मी आता मंडई मेट्रो स्टेशनला उतरलोय आणि तिथून 1 किलोमीटरच्या अंतरावर जे आहे श्रीराम लागू अवकाश मंच, त्या ठिकाणी शो होणार आहे. तर गल्लीबोळातून लई गल्लीबोळातून रस्ता आहे, कारण की 1 किलोमीटरचा रस्ता आहे आणि पायी पायीच निघालो, कारण की गल्लीबोळातून रस्ता आहे. तर आता लवकरात लवकर तिथे पोहोचू. एक्साइटमेंट आहे, पण त्याच्यापेक्षा काल जे एक्साइटमेंट आहे पण एक वेगळंच वाटतं की चला कसं व्हायचं स्टेजवर गेल्यानंतर. बघू आता ट्राय.
आपण येऊन पोहोचलोय महाराष्ट्र कल्चरल सेंटर म्हणजे श्रीराम लागू रंग अवकाशकडे आणि मी तर खाली हे पूर्ण बिल्डिंग आहे, वरती खाली पार्किंगची व्यवस्था आणि फायनली येऊन पोहोचलोय भाई. जाने का अभी ऊपर.
एवढ्या मोठ्या पेंटिंग बघून मला असं वाटलं की चला आपण लहानपणी लई चांगले चित्र काढायचो आणि जर तेच कंटिन्यू केलं असतं तर आज माझं पण एक चित्र पेंटिंग इथं राहिली असती. पण जाऊ द्या बुवा, आता काय, कविता करतो तेवढंच मोठे. तसं मस्त मस्त पेंटिंग्स आहे. आणि असं म्हटलं आता की ज्या अशा गोष्टी तुम्ही 100 शब्दात मांडायच्या असतात त्या तुम्ही एका पेंटिंग्समधून, एका चित्रामधून मांडू शकतात. हे लई खरं आहे रे भाऊ, कारण की खूप मस्त मस्त पेंटिंग आहे ना. आणि इथं पण काही काही ठेवलेलं आहे. आता वरच्याच फ्लोअरला जायचं आहे. बाप रे बाप, एवढे अवॉर्ड डॉक्टर श्रीराम लागूंना भेटलेले अवॉर्ड आहे. marathi आणि हिंदी नाट्यसृष्टीतील ज्यांना आपण नटसम्राट म्हणतो ते डॉक्टर श्रीराम लागूंना भेटलेले हे सगळे अवॉर्ड आहेत. तर त्यांना पद्मश्री भेटलेला आहे. आणि हे श्रीराम लागू रंग अवकाश त्यांच्या स्मृतीनिमित्त बनवलं गेलं आहे आणि त्यांना समर्पित केलं गेलं आहे. तसे त्यांचे बरेच फोटो आणि हे लावलेले आहेत, जे म्हणजे मूवीमध्ये त्यांनी केलेले आहेत, त्या वेगवेगळ्या ज्या भूमिका त्यांनी केल्या आहेत. मग हळूच मध्ये डोकावून बघितलं आणि थोडं मध्ये गेल्यावर कळलं की इसी जगह पर आज हम लोग खुद की मरवाने वाले. तसं समय रैनाचा जो शो आहे तसं सेम स्ट्रक्चर आहे, बऱ्यापैकी सगळं सेम आहे. तर विषय असा आहे की टोटल 4 जजेस आहे आणि ऑडियन्समधला एक जण उठवतात आणि त्याला पण बसवतात, त्याची पण मारतात. आणि मग परफॉर्मन्स झाल्यानंतर तुम्हाला जजेसपैकी एकाला निवडायचं असतं. जर त्याने दिलेले मार्क्स आणि तुमचे मार्क्स सेम असेल, म्हणजे तुम्ही सगळ्यात पहिले परफॉर्मन्सच्या अगोदर देऊन जातात मार्क्स, जर ते आणि ते सेम असेल तर तुम्ही जिंकलात. जिंकल्यानंतर काही तुम्हाला पैसे वगैरे नाही भेटत, बट मिसळचं एक पॉकेट भेटतं, पण जिंकलात हे इम्पॉर्टंट आहे.
आता वाजले 6:30 आणि मी थोडं बाहेर आलोय. तसं त्यांनी आमच्याकडनं फॉर्म भरून घेतलाय, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही पण प्रश्न होते आणि ते मस्त एकदम फनी टाईप उत्तर द्यायचे होते. तर मी तसे उत्तर दिले, कारण की तेवढंच ते इंटरॅक्टिंग व्हायला पाहिजे, थोडं एंटरटेनमेंट व्हायला पाहिजे म्हणून. तर आता थोडा वेळ आहे म्हणून मी बाहेर आलोय, कारण की मित्र पण येतोय तर त्याला घेण्यासाठी. इथले दोन मित्र येत आहेत आणि विथ गर्लफ्रेंड. सो मी आता आलोय बाहेर, त्यांनाच बघतो आता. बेंचोद मजा आने वाली है.
आता तुम्हाला वाटत असेल भाऊ पाटीलला इथं का बसवलंय. आता माझा नंबर आहे 8-9 नंबर आहे परफॉर्मन्सचा आणि समोरच्याचा परफॉर्मन्स पाहून आम्हाला दडपण नको यायला म्हणून आम्हाला इथं बसवलंय. जसं जसं नाव पुकारते तसं तसं आमले जावाने.
येत नाही येत तो कंटेंट.
शो झाला आहे आणि एक मिसळ बिसळ जे एक त्यांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये मसाले वगैरे, आणि मग सगळ्यांसोबत फोटो काढून मी आता निघालो घरी. परफॉर्मन्स कसा झाला तर थोडा खराब झाला, कारण की पहिल्यांदा रॅप केला आणि तो थोडा फास्ट आणि खूप हे झालं. बट ठीक आहे, बाकीचे म्हटले जरी रॅप चांगला लिहिला असं, बट परफॉर्मन्समध्ये ब्रेक झाला. बट ठीक आहे, बघू आता, चला.